अज्ञात चोरट्यांचं पोलिसांना आवाहन, रेकी करून भरवस्तीत चोरट्यांनी घर फोडले. अकोला जिल्ह्यातील मूर्तिजापूरमध्ये शहर व ग्रामीण पोलीस ठाण्यात सततचं अज्ञात आरोपींच्या नावावर गुन्हे दाखल होत आहेतच. घरफोडी, सोनसाखळी, दुचाकी, मोबाईल व जबरी चोरीच्या गुन्ह्याची मालिकाच ठाण्यात घडत आहे. त्यामुळे अज्ञात चोरट्यांनी पोलिसांना आवाहनच दिलेलं आहे. अशीच घटना मूर्तिजापूर गोयंका नगर परिसरातील उत्कृष्ट अशा भरवस्तीत चोरट्यानं दिवसा रेकी करून सोमवार दिनांक 17 फेब्रुवारीच्या रात्री गोपाल बळीराम परोडकर यांचे कुटुंबीय गाढ झोपेमध्ये असताना यांच्या घरात हातसफाई करून घरातील कपाटातून चांदीच्या भांड्यांचा 60 हजारांचा मुद्देमाल लांबवला. सदर घटना 18 फेब्रुवारीच्या सकाळी उघडकीस आली. शहर पोलिसांनी तपास करत पंचनामा केला व अज्ञात चोरट्याचा शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार अजित जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली शहर पोलीस तपास करत आहेत. प्रदीप गावंडे, अकोला जिल्हा प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.